चांगल्या होत्या, रंगाने चांगल्या होत्या, हाईटनी चांगल्या होत्या, परंतु तोत्रे असल्यामुळे त्यांचं लग्न जमत नव्हतं. हा दृष्टांत दोन हजार पंधराच्या अगोदरचा आहे बरं. दोन हजार पंधरा नंतर सगळ्याचं जमतंय. म्हणले काही केलं त्यांचं लग्न जमत नव्हतं. लग्न जमत नसल्यामुळे आई वडील दोघं परेशान राहू लागले. गावातला एक जण म्हणू लागला, म्हणले या उन्हाळ्यापर्यंत मी तुमच्या मुलीचं लग्न जमवून दाखवणार. अरे म्हणले नाही, मुली कोणीच पसंत करत नाही. तो म्हणला मी आजपासून मुलीचा मामा आहे, मार्चपर्यंत यांचं लग्न झालंच पाहिजे. महाराज तो डायरेक्ट गेवरायला गेला आणि गेवरायला गेल्यानंतर एक जणाचे दोन मुलं होते बिगर लग्नाचे. तो म्हणला आमच्या गावात आंतरवाली दोन बिगर लग्नाच्या सुंदर मुली आहेत. तो म्हणला काही अडचण नाही, चालतंय. म्हणले कधी मुली पाहायच्या? म्हणले उद्याच मुली पाहायचा कार्यक्रम. परंतु त्याने सांगितलं मुली पाहण्याचा कार्यक्रम जरी उद्या असला तरी मुली पाहिल्यानंतर लग्न झाल्यानंतर पंधरा दिवस बोलणार. मुलाचा बाप म्हणला पंधरा दिवस नाही, सहा महिने नाही बोलले तरी काही अडचण नाही. म्हणले असं का बरं? म्हणले मीच माझ्या बायकोचं ऐकून ऐकून माझे कान, म्हणून लग्न झाल्यानंतर हा तिला चंद्रमुखी म्हणतो आणि सहा महिन्यांनी लगेच सूर्यमुखी. म्हणले सहा महिने नाही बोलल्या तरी चालेल. म्हणले कधी मुली पाहायच्या? म्हणले उद्याच. दुसऱ्या दिवशी मुली पाहायला आंतरवालीमध्ये आले. महाराज मुली पाहण्याचा कार्यक्रम झाला. मुली नाकाने नाकाडोळ्याने चांगल्या, रंगाने चांगल्या, हाईटने चांगल्या. महाराज जेवायला मुलं बसले. मुलाबरोबर एक म्हातारा आलं होतं आणि जेवायला बसल्यानंतर मुली वाढू लागल्या. म्हाताऱ्याने विचार केला, मुली नाकाडोळ्याने चांगल्या आहेत, हाईटला चांगल्या आहेत, शिक्षण चांगले. म्हाताऱ्याला डाऊट आला, म्हणले ह्या बोलत कशा नाही? बोलत नाही याचा अर्थ काहीतरी गडबड आहे. म्हणून शास्त्र म्हणतं घरात एक तरी म्हातारं माणूस पाहिजे. आता एक सुद्धा नको, हम दो हमारे दो बुड्ढा बुड्ढी गो, एकटी सुबा दिवसभर उभा, कोणीच नको घरात. मग दुपारा पालीला बोलल, दुपारी पालीला बोलल, घुशीला बोलल. ही घुसच आहे ना, घुस कोणाला बोलल? मग घरामध्ये म्हातारं माणूस असावं. महाराज म्हातारं थोडं हुशार होतं. म्हाताऱ्याने विचार केला, म्हणजे एवढ्या सुंदर मुलीं बोलत का नाही? महाराज जेवायला वाढू लागले आणि नेमकी जेवणामध्ये महाराज कढी होती.
म्हाताऱ्याने कडीचा एक फुरका मारला आणि कडीचा एक फुरका मारल्यानंतर त्या म्हाताऱ्याने त्या कडीची स्तुती केली. म्हणजे एवढी सुंदर कडी आत्तापर्यंत मी गेवराई तालुक्यात कुठंच खाल्ली नाही, एवढी सुंदर कडी मी आत्तापर्यंत बीड जिल्ह्यात कुठंच खाल्ली नाही, एवढी सुंदर कडी म्हणले महाराष्ट्रामध्ये कोणालाच बनवता येत नाही, एवढी सुंदर कडी कोणी बनवली, कोणाचा एवढा हात, कोणाची कोणाची एवढी कोण एवढी सुंदर कडी बनवतं, कोण एवढी सुगरण आहे. आणि महाराज त्या तोत्र्या मुलीला वाढत आणि रावलं नाही, ती म्हणली तावणे तडी तीच तनवली. जमल्याला मोडलं. कशाने मोडवलं? जमल्याने. जमल्याला मोडलं कशामुळं? स्तुतीमुळं. म्हणून शास्त्र म्हणतं स्तुती फक्त देवाची करावी, माणसाची स्तुती करू नये. आणि माणसाने स्तुती ऐकायची सवय सुद्धा लावू नये. भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, कामदेवाने नारदाची स्तुती केली. म्हणले नारदा तुम्ही महान आहात, तुम्ही महादेवापेक्षा श्रेष्ठ आहात. म्हणले मी एकदा महादेवाला तपश्चर्येमध्ये विघ्न आणण्याकरता आलो तर मला त्यांनी जाळून भस्म केलं होतं. म्हणले तुम्ही महान आहेत. आणि महाराज त्यावेळी नारदाला वाटलं मी खरोखर महान आहे. लगेच नारद ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर ब्रह्मदेवाने विचारलं कुठून आले? म्हणले आंतरवालीला गेलो होतो. म्हणले कशाला? म्हणले तप करायला. म्हणले कामदेव आला आणि कामदेव आल्यानंतर मी कामाला हरवलं. महाराज ब्रह्मदेवाला लक्षात आलं मुलगा जरा अभिमानी झालाय ना. ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणले नारदा यामध्ये तुझी काही विशेषता नाही, म्हणले तू त्या भगवंताच्या नावावरती म्हणले कामावरती विजय मिळवला. नारदाला वाटलं माझे पप्पा जरा क्रॉस बोलतात आणि नव्याण्णव टक्के नारदाला पप्पाचं बोलणं आवडत नाही. नव्याण्णव टक्के मुलं बापाचं बोलणं मान्य करत नाही. नव्याण्णव टक्के मुलं आहेत. नारदाला वाटलं माझे वडील मला विरोध करतात. त्याच वेळी नारद महर्षी लगेच महादेवाकडे आले आणि महादेवाकडे आल्यानंतर सुंदर महाराज महादेवाकडे आल्यानंतर महादेवाला कथा सांगू नाही लागले. म्हणले महादेवाने विचारलं कुठून आले? सांगू लागले, म्हणले हिमालयात बसलो होतो, कामदेवाला तुम्ही तर जाळून भस्म केला, म्हणले मी कामावर विजय मिळवला. महादेव समजून गेले याला अभिमान झालाय. आणि भक्तीमध्ये सर्व जमतं परंतु अभिमान जमत नाही. तीळभर जरी अभिमान झाला तरी चालत नाही बरं, तीळभर. इथं काही काही माणसं म्हणतात मी गेल्याशिवाय भजनच सुरू होणार नाही, समजायचं संपला. मी गेल्याशिवाय सप्ताह उभाच राहणार नाही, संपला.
मी हे म्हणून भजन आहे. काही काही घरात म्हातारी माणसं सुद्धा म्हणतात मी हे म्हणून तू लवकर मर, ते गुलाबजाम खाते. इथं महाराज जन्माला आलेल्या मुलाचं त्याच्या आई वाचून राय ना, आणि हे म्हणते मी गेल्यावर कळन. म्हातारी म्हणते हिला हेच कळा ना, तुझ्या जायची वाट पाहते सगळे, मी गेल्यावर कळन. इथं महाराज अवतार आले ना, अवतार येऊन गेले, त्यांच्या वाचून राहिलं नाही, आपल्या वाचून राहत असतं का? म्हणून इथं कधी अभिमान करायचं नाही, मी गेल्यावर कळन माझ्या वाचून बिलकुल नाही. तू गेल्यावर उलट ते गुलाबजाम खातील. या प्रपंचामध्ये कोणा वाचून कोणाचं आतापर्यंत राहिलं नाही आणि राहणारही नाही. पुराणामध्ये वर्णन आलं, नारदाला सांगितलं, म्हणले नारदा, म्हणले तू आत्ता जी कामकथा मला सांगितली ती कामकथा भगवान विष्णूला सांगू नको. आणि त्याच वेळी पुराणामध्ये वर्णन आलं, नारद महर्षीला वाटलं महादेवाला सुद्धा माझं मोठेपण सहन व्हायना. आणि जीवाचा स्वभाव आहे, जीवाला नको म्हणलं की ते करावं वाटतं म्हणजे करावं वाटतं. एका हॉलमध्ये वाक्य लिहिलेलं होतं, कृपया वरती पाहू नका. काय वाक्य होतं? कृपया वरती पाहू नका. एक जणांनी ते वाक्य वाचलं आणि वाचल्याबरोबर वरती पाहिलं, वरती लिहिलं होतं सांगूनही नालायकपणा केलाच का? जीवाला नको म्हणलं की ते करावंच वाटतं. तुम्ही घरून निघताना मुलाला फक्त म्हणा, ए मी कथेने येईपर्यंत टीव्ही पाहायची नाही. तुम्ही दाराच्या बाहेर आले का त्याने रिमोट, जेवढे प्रतिबंध तेवढा महाराज त्याच्याविषयी गोडी निर्माण होते. अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर म्हणता करतं खरंच. टीव्ही पाहू नको, नाऊ नाही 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 तरी पाहिल्याशिवाय राहत. ज्याला प्रतिबंध त्याची गोडी वाढते. म्हणून जास्त प्रतिबंध लावू नका बरं, जास्त प्रतिबंध घातक आहेत. जेवढे प्रतिबंध तेवढा मनुष्य महाराज त्या गोष्टीच्या आधीन जातो. मोबाईल घेऊ नको, मोबाईल घेऊ नको, मोबाईल घेऊ नको, मोबाईल घेऊ नका, रोज तुमचं रडगाणं चालू आहे, ते रोज मोबाईल शिवाय राहतच नाही. प्रतिबंध. म्हणून एक पाच मिनिट दहा मिनिट तुमच्या हाताने द्या, ए दहा मिनिटं नंतर घ्यायचा नाही, दहा मिनिटानंतर बिलकुल नाही, दहाच मिनिट, दहा मिनिटानंतर नाही, पंधराच मिनिट, तेवढे प्रतिबंध लावा. आता नुसतं घेऊ नको घेऊ नको म्हणून आता हा ऑनलाईनच असतो. प्रतिबंध घातक आहे. नारदाला सांगितलं, म्हणले आता जी कामकथा मला सांगितली ती कामकथा भगवान विष्णूला सांगू नका. आणि त्याच वेळी नारद महर्षी महाराज भगवान विष्णूकडे निघाले. आणि ज्यावेळी भगवान विष्णूकडे निघाले त्यावेळी महाराज भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये.